नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठी आपण घेतलेले आहे दीड वाटी बेसन, एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद. एक वाटी पाण्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. दीड वाटी बेसनसाठी आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा इनो ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो मिक्स केल्यानंतर आपलं बॅटर अगदी हलकं होऊन जातं आणि छान फुलतं. आपण एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. आपण कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. थोडं टॅप करून घ्यायचं आहे म्हणजे हवा बाहेर निघून जाते. एका कढईमध्ये आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये हे बॅटर ठेवून वाफवून घेऊ. तोपर्यंत तडक्यासाठी आपण एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी आणि पाच सहा हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी ॲड करायचे आहे. उकळी येईपर्यंत आपण पाणी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये चार चम्मच साखर ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली साखर विरघळलेली आहे. आपण गॅस बंद करूया. तोपर्यंत आपला ढोकळा शिजलेला आहे. वीस पंचवीस मिनिट झालेले आहे. आपण बघू शकता, चेक करून बघूया. छान शिजलेला आहे. आपण काढून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर पाच मिनिटांनी अशा प्रकारे चाकूच्या मदतीने आपण साईड अलग करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपण कट करून घेऊ. अतिशय मऊसूत आपला ढोकळा तयार झालेला आहे. छान स्पंजी आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपण त्यावर तडका ॲड करूया. अतिशय झटपट लवकर ढोकळा तयार होतो. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.